तर जालन्यात मराठा आणि ओबीसी आंदोलक आमनेसामने आलेले होते. जालन्याच्या अंतरवालीतील मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. मनोज जरांगेंची प्रकृती खालावल्याचं पाहायला मिळत आहे. उपोषणस्थळीच त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या वडीगोद्रीतील उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाकेंमध्ये शाब्दिक वॉर सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. एकमेकांवर आरोपांची सरबत्ती सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
सगळ्या सोयऱ्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी, त्याचबरोबर तिन्ही गॅजेटची नोंद ही घेण्यात यावी, अशा पद्धतीच्या मागणीसाठी आता मनोज जरांगे पाटील गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग करून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना शंभूराज देसाई यांनी विनंती केल्यावर त्यांनी विनंतीला मान देत एक दिवस सलाईन घेतली, मात्र पुन्हा ते आमरण उपोषणाला बसलेले आहे. गेली 6 दिवस झाली आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने आंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांचं 6वं हा उपोषण सुरू आहे आणि हा 6वा दिवस आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने किंवा सरकारच्या वतीने कुठलाही मंत्री किंवा जबाबदार पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे. त्यामुळे आताही मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. आपण पाहिलं की गेल्या वेळेस त्यांनी जी 5 टप्प्यांमध्ये उपोषणं केली होती त्या 5ही टप्प्यांमध्ये त्यांनी सरकारचं आश्वासन ऐकून 2 पाऊल मागे घेतले होते. मात्र आज या आंदोलनाला 13 महिने पूर्ण होत आहेत, तरी देखील अजूनही त्या मागण्या जशास तशाच आहे, त्या मागण्या अजूनही प्रलंबित आहे. मात्र हा जो उपोषण राहील ही आरपारची लढाई राहील असं मनोज जरांगे पाटील यांनी घोषित केलेलं आहे. आणि आपण पाहतो की त्यांच्या समर्थनार्थ राज्यभरातील अनेक जिल्ह्यांमध्ये मराठा बांधवांनी बंदची हाक पुकारलेली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे, राज्यभरात कुठेही प्रोग्राम दिलेला नाही, त्यामुळे बंदचा प्रोग्राम दिला नाही किंवा आमरण उपोषण किंवा साखळी उपोषणाचा देखील काही प्रोग्राम दिलेला नाही आहे. मात्र मराठा बांधव हे त्यांच्या स्वमर्जीने ह्या आंदोलनाला समर्थन म्हणून हा बंदची हाक पुकारत आहे. आपण पाहतोय की आज 6वा दिवस आहे आणि अशा पद्धतीने आता मनोज जरांगे पाटील हे आपण आमरण उपोषणाला बसलेले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत इंचभरही मागे हटणार नाही या भूमिकेवरती आत्ताही ठाम आहेत. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
तर राज्यभर मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलकांकडून Beed, Dharashiv नंतर आज Pune बंदची हाक देण्यात आली आहे. अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत असलेल्या मनोज जरांगे यांच्या समर्थनासाठी हा बंद पुकारण्यात आलाय. नवी मुंबई आणि हिंगोलीमध्ये अन्नत्याग आंदोलन सुद्धा सुरू आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि तातडीनं मागण्या मान्य करण्याची मराठा आंदोलकांनी ही मागणी केल्याचं पाहायला मिळत आहे. आज मराठा आंदोलकांकडून Pune बंदची हाक देण्यात आली आहे.